तर मित्रांनो बघा आता आमची मंडळी कशी कलंबरीवरून आलेली. आता यांचा आरतीची तयारी झाली. पहिले यांची आरती घेतो, नंतर माझी घेतो. बघा सगळी आमची माणसं आलेली आहेत, कल्याणवरून आले. बघा Prashant, hello.
Eighty seven plus eighty six plus sixty three plus sixty five plus forty two plus thirty two plus sixty five plus ninety five plus eighty six plus seventy five plus fifty seven plus eighty five plus fifty eight plus ninety four plus eighty six.
One zero seven six.
बघू शकता तिने हाताने केला आणि हिने तोंडाने बोलून कॅल्सी केली, म्हणजे परफेक्टली बघा समीकरण बरोबर मिळलंय. तर मित्रांनो ती मुलगी जी होती ती आमच्या भावाची मुलगी सानवी प्रशांत गावण. तर सानवी प्रशांत गावण हिने तो भारतामध्ये तिसरा नंबर आणि महाराष्ट्रामध्ये पहिला नंबर केलाय. तिचा आभार आम्ही करतो आणि तुम्ही पण करा. कमेंटमध्ये तरी सांगा आपल्या महाराष्ट्राचं नाव चालवलं आहे. आमच्या गावण कुटुंबाचा आहे, दिघाटी गावावरून बोलतोय मी. आमच्या गावण कुटुंबाची मुलगी आहे ती, माझ्या भावाची मुलगी आहे. Tata, bye bye. Good morning मित्रांनो, आपला मराठी यूट्यूब jaydasdada या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपली गण गणेश चतुर्थी आहे. तर गणेश चतुर्थीला जी आपली गणपती मांडतो, वर्षभराचा बाप्पा जो घरात येतो त्याचा आज गणपतीची तयारी. दोन दिवस मखर मी बनवत होतो. दोन दिवसांनी मखर पूर्ण झाला, कारण कामावरून येऊन ते थोडा थोडा टायमिंग काढून मखर तयार करत होतो आणि तो मखर आता पूर्ण झाला आहे. तर गणपती आणलेला आहे तो मी दोन दिवसापूर्वी राम मंदिरमध्ये ठेवला आहे. तो आता मंदिरामधून इथं घेऊन येतोय आणि नंतर काय असेल नसेल थोडी सजावट करतो आणि ग गणपती आपल्या मखरामध्ये निवासस्थान करतोय. आणि म्हणजे गणपती बसवल्यावर नंतर आरती वगैरे प्रसाद वगैरे दा दावून आरती वगैरे प्रसाद दाखवून झाल्यावर नंतर पुढचं पण जे काय होईल ते तुम्हाला ब्लॉग मार्फत दाखवेल. तर तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू करत जा आणि आपल्या चॅनल jaydasdada या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये कळवा तुम्हाला गणपतीचा कोणाला कोणाला बाप्पा आवडते, गणपती बाप्पा, तर ते व्हिडिओ मात्र स्किप करू नका, कंटिन्यू बघत जा. हे बघा आमच्या घरामधले सर्व सजावट बघा, गणपतीची सजावट जी बायकोनी सर्व देवांना हार वगैरे घातले आणि घरातली सगळी सजावट झालेले मखर वगैरे बघा. हे बघा, हे मखर बघा.
आमची एक लाईट होती, ती लाईट जरा गेलेली आहे. हे बघा पिंगवा वगैरे असते, ते पिंगवा वगैरे लावलेले आहेत सर्व. आता गणपती आल्यावर हे सर्व का काढू सामान. आता गणपती आणल्यावर मग त्याच्यात ठेवून देतो. तर व्हिडिओ मात्र व्हिडिओ मात्र मित्रांनो कंटिन्यू करायचा आणि व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय. मराठी आपल्या मराठी चॅनल आहे जयदास दादा ब्लॉग मध्ये. हा माझा मखर आहे बघा. कामावर येऊन दोन दिवस बनवत होतो मखर. बघा कसा आहे, साधा सिंपल आहे मखर पण. चला गणपती आपला व्यवस्थित सर्व थाटामाटात आला पाहिजे, झाला पाहिजे. जे कार्यक्रम जे होतात ते सर्व करतात. ज्यांचे प्रोफेशनल आहे त्यांचे गणपती मखर वगैरे जरा ऍक्टिव्ह असतात, पण आपल्या साध्या सिंपलमध्ये बनवलंय. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटतोय ते कम्प्लीट कंटिन्यू करा आणि सांगा कमेंटमध्ये कसं वाटलं. तर मित्रांनो हे बघा कला कशी आहे आमच्या काकाच्या मुलाची, सचिन गावंड. आणि ही बघा सोजला कलंबरीवरून आले आता. हे त्यांच्या मखराची सजावट बघा, कसे बॅकग्राऊंड कसे छापले बघा, मस्तपैकी एकदम बॉर्डर आहे.
मारू तुझे मारू मारू ए
तर मित्रांनो हा मखर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.
गाडी आले.
ते जरा काय स्टाईल कुठली करते, काय नावं टाकते का? हा बॉर्डरवरची नावं आहेत का?
तुला हा गाणं माहितीये का हर्ष? काय? डुबके डुब बारिश है बारिश बारिश डुबके डुब बंदूक मारतो.
बघा कलावंत कसा आहे, सचिन गावंड माझा भाऊ, कसे त्याने डायग्राम काढलाय बघा. जिथे तिथं पाहिजे तिथं बिल्डिंग वगैरे बनवल्या
आता माझा गोली
बॉर्डरवरच्या.
गोली संपले आला.
या सैनिकांना म्हणत राहायला आणि विमान पण आहेत बघा, उडान घ्यायला तयार आहेत फक्त.
गोल गोल
हे तोप सोडणार नाही ना, मी फोटो घेतोय, व्हिडिओ करतोय, सुटणार नाही ना हे तोप.
गोल गोल
अजून चालू नाही केलं सगळ्या.
चालू नाही केलं ना, तेच बोलतोय.
पूर्ण चालू केलं त्या.
फटाका
बघा सर्व काही दाखवलंय, जे सीमेवर असतात ते सर्व काही दाखवलंय.
पाणी लावून
म्हणजे त्याच्या दिमाग जास्त चालतं या गोष्टीमध्ये.
गोल गोल.
तर मित्रांनो, व्हिडिओ मात्र आता तुम्ही असाच कंटिन्यू करा, तुम्हाला लास्टपर्यंत व्हिडिओ दाखवून आम्ही दहा दिवस आता व्हिडिओ. तर चला आता मी गणपती घेऊन येते. पहिला गणपती घेऊन आल्यावर मग नंतर पुढचा व्हिडिओ बघू. मंगलमूर्ती
मोरया. जा.
तो टावेल म्हणून सुकवलं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
तर मित्रांनो, गणपती आता घरामध्ये घेऊन आलोय. हे हात पुढे लाव, पुढं बघ, पुढं पुढं पकड, पुढं पुढं पकड, खाली. मित्रांनो, फायनली गणपती आता घेऊन आलोय. आता गणपतीचं काय कुठे लावायचं हिरो अगोदून काय राहिलं असलं तर बघतोय. अरे तर मित्र बघा तुम्हाला कसा वाटतंय गणपती.
टाकला पाहिजे त्याला.
तर मित्रांनो, आता आम्ही जे काही डायमंड वगैरे लावायचे थोडे होते ती सजावट करतोय. हे बघा. तर मित्रांनो, आता हे हिरे वगैरे लावून झालेले आहेत.
घे केस केस उचलून घे चल.
बघा गणपती आता सजवून एकदम व्यवस्थित झाले. मी, बायकोनी आणि पूर्वानी तिघाही सजवून गणपतीला व्यवस्थित घेतले. कसा वाटतंय बघा, सजवलाय. तुम्हाला आवडलं का सजवलेलं? तर आता मूर्ती मखरामध्ये घ्यायची. घे. तर मित्रांनो, देव आता मखरात ठेवतोय. घे.
तुम्हाला सांगा घराला.
हा.
ये या बाजू अन्ना, चुकून ये हा, इकडे इकडून ये पुढची, म्हणजे घराला भेटशील. तुझ्या हात पोचेल ते समोरचे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तुम्ही
तू प्रशांत तिथून ये. ये, ये वर आणि.
या इकडे दोन तीन.
हा, हा. आता इथं ठेव.
नाही, तिकडं आतमध्ये उचला.
तसं नाही का? तर मित्रांनो, आता मखरामध्ये गणपती ठेवला आणि पूजाविधी चालू केले. पूजाविधी म्हणजे जे काय आहे पूजेचं ते सजावट चालू केली आणि नंतर पूजाविधी करतो. तर बघा मखरामध्ये किती
डबल करून टाक.
झाली का नाही?
गणपतीला लगेच मूर्तीला तेज आलाय, म्हणजे गणपतीमध्ये.
अजून इथं आताशी सुरुवाती झाल्या.
तर हे बघा मखरामध्ये मखर पहिला पहिला एकदम खाली होता, त्यावेळी एवढा काय वाटत नव्हता, पण जे असं मखरामध्ये ठेवल्यावर गणपती बघा मग पूर्ण मखर भरून आल्यासारखा आहे.
मी पाया पडायला आलतो. मी जेवलो नाही. मी बोललो आधी येते पाया पडून.
बघा जसा घराला घरपण
जेवून खाऊन यावं आमच्या.
जेवून खाऊन नाही आपल्याला त्याच्यामुळे.
माणसाशिवाय नाही, तसा गणपती नसला तर त्या मखराला शोभा नाही असं आहे.
जेवून खाऊन धंदा होत आहे.
बघा तर किती छान वाटतं.
फुल नुसता गळतोय.
आणि वर्षभराचा हा बाप्पा आपला असतो, तर त्याचे पूजन आता करतोय मी.
लाव कार्यक्रम आपल्याला.
हे पूजन झाल्यावर नंतर आम्ही आरती करू. आरती झाल्यावर नंतर मी महाप्रसाद तीर्थप्रसादचा महाप्रसाद जे असेल ते ते करू. तर तुम्हा बघा कसा गणपतीचा तुम्हाला माझा मखरसुद्धा कसा वाटतो सांगा, कारण मखर मी एकदम साधा सिंपलमध्ये केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो बघा, तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण गणपती बाप्पाचा तरी व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्ही स्किप करू नका. विनंती. तर मित्रांनो बघा आता आमची मंडळी कशी कलंबरीवरून आलेली. आता यांचा आरतीची तयारी झाली, पहिले यांची आरती घेतो, नंतर माझी घेतो. बघा सगळी आमची माणसं आलेली आहेत, कल्याणवरून आले. बघा प्रशांत, हॅलो. हे बघा मकराची सजावट. आता आरतीला चालू करतोय आम्ही. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करत जा तुम्ही.
Subscribe subscribe.
तर मित्रांनो, आता आम्ही आरतीला चालू करतो. बघा, आरती चालू करतोय. हे बघा, वरचं विमान हवाई हल्ला चालू केलं वाटतं, फायरिंग चालू आहे मकरामध्ये असा वाटतंय. बघा, विमान चालू आहे. आर्किटेक्ट सचिन गावंड आहेत त्याचे. आणि ही आपली याच्यात जगात किती या आली भारतामध्ये नंबर हा चौथी नंबर आहे. इकडे परी कशामध्ये नंबर मला माहिती नाही, ते कुठला शिक्षण आहे ते सांग, बोलून दे, सांग ना.
अबॅकस अबॅकस मध्ये
हा, अबॅकस मध्ये किती नंबर आला
थर्ड रनर अप.
भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये?
हा, पहिली.
महाराष्ट्रामध्ये पहिली आली. बघा मित्रांनो, पहिली महाराष्ट्रामध्ये आली. ते कुठला आभास कुठलं शिक्षण असते का आपल्याला बोलता पण नाही येत. ते असं काय गोंधल्यांच्या खुणा करतोय आणि त्याच्यावर ते गणिताचं पोर्शन होत आहे. एकदम चांगलं आहे पोर्शन ते. आम्ही तर येडे होऊन जातो त्यांचं ते सर्व काय बघून ते, पण चांगलं आहे. आमचा नाव गावंडांचा चालवते ती. ठीक आहे. बघा तुम्हाला कसं वाटलं आता आमचा हा व्हिडिओ. बघा तिथे जे आभास कसा करतोय ते पण आम्ही करायला सांगू थोडंफार, आणि गणित वगैरे ते तुम्हाला नक्की आम्ही दाखवू. पण तुम्ही मात्र चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा हा व्हिडिओ कसा आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आरती घ्यायला चाललोय पहिला काकाच्या इथं, नंतर आम आमच्या इथं. आता गणपती तर ठेवलेला आहे बघा मखरामध्ये, गणपती मखरामध्ये ठेवलाय. तर आता आरती घ्यायला चाललोय. आरती नाही आली त्यांची. करता भरता विनाची सुंदर उठे जोरात, अंगी शोभे मला मुक्ता फलाची, जय देव जय देव जय दर्शन मात्रे मला कामना पूर्ती. वर सुंदरी सुर चंदनाची उंचे कुंकुमचे जोर, जोडे जोडे मुकुट शोभत रंगते नो पोरे चरणी घागरी, जय देव जय देव जय मंगल जय देव. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आरती ही चालू आहे काकाच्या इथे, आणि ही आरती झाल्यावर आमच्या इथे आरती होणार. बघा अशा प्रकारे आरती ही आता चालू आहे. आणि बघा आता आरती झाली आणि मी पाया पडतोय.
आनंदकडे.
पाया पडून झाल्यावर आमची आरती होते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, इथली आरती झालेली आहे आता.
आमच्या काकांच्या इथं गणपती हा.
आई पाणी पाहिजे.
चला ठेव तिथे, चला. इथे एक एक तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करत जा. मात्र बघा, आमच्या घरामध्ये जमलेली आरतीसाठी बघा, आमची बायको पहिली लाजली. विनंती. अर तर चला आरती घेतो, आरती चालू करतो पहिलं, नंतर मी ढोलकी वाजवायला येतो. पहिला आरती मी घेतो. चला, मी आरती आरती पहिली घेते, नंतर ढोलकी वाजवतो. सध्या स्किप कर. अरे मोठ्यावर आहे ना, चालू नको. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता
मोरया. मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी शेंदूर शेंदुराची, कंठी शोभे माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, माता वाटा हे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सर्वर वंदना. जय देव जय देव. वीस विटवरी उभा, रामांगी रखमाई दिसले शोभा, पुंडलिकाच्या भेटे ब्रह्मा आले गा, चरणी वाहे भीमा उजरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लाव राईच्या वल्लाव पावे जुलगा. जय देव जय देव. माळा गळा ठेवून कंठी, कासे पीतांबर कस्तुर लाटी, देव सुरवर निते ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लाव राईच्या वल्लाव पावे जुलगा. जय देव जय देव. सुवर्णाची कमळे वरमाळा गळा, आई रखमाबाई राणी सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे झुलगा जय देव जय देव. वाळू आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागेमध्ये सोडून देती झेंडा पताका वैष्णव नाचती पंढरीच्या महिमा द्वारकीच्या महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे झुलगा जय देव जय देव. आमच्या टीका टीकी भक्त जनेती व साधू जनेती चंद्रभागेमध्ये स्नान जय करती दर्शन हेला मात्र होय मूर्ती केशवची नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या. हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा राधा कृष्णा हरे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा
मोरया मोरया.
आम्हाला घे ब्लॉक मध्ये. हे पहा.
आता आमचे साडू आलेले आहेत. आरती झाल्यावर थोडस काय भेटलं असेल प्रसाद असा प्रसाद घ्या, पाया पडा, प्रसाद घ्या, तीर्थप्रसाद तसेच महाप्रसाद घ्या.
प्रसादासाठी. पूर्वा पाणी सोड. पंखा पंखा.
तो बंद कर, चढ.
आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा
ए
जर आवडला असेल.
वाटतोय यासाठी नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंटमध्ये आम्हाला कळवा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला.
बाबाला सांग पाणी सोराला. बाबाला सांग पाणी सोडतो बघ, तिथं पाण्याचा पेला आहे बघा तिथं.
अजूनपर्यंत आपण आरती झाली, आता देवाचा महाप्रसाद आणि तीर्थप्रसाद घ्यायचा आहे, तर सर्व मंडळींनी घेतल्याशिवाय जाऊ नये ही
आरोही
ॲट पोस्ट निघाटी,
माझ्या मालकांची विनंती आहे.
प्रसाद घे.
जयदास गावंड.
ॲट पोस्ट निघाटी तालुका.
रातचे आता नको तर.
काय चालले
आंबोईंचे या. ए पूर्वा ती चटई मोड.
स्वतः नुसती करतोस मी आता
तर मित्रांनो, आता आरती झालेली आहे, आता जेवणाची वेळ झालेली आहे आमची. जेवायला बसतोय, देवाचा प्रसाद वगैरे झाला.
स्वतः टाइमपास नको करू.
पाणी सोडला काय का?
सोडला सोडला.
पाणी वगैरे सोडलाय बघा, सगळं आरती वगैरे झाली.
ए फुल पडला बघ तो. अरे फुल पडला बघ.
काय रे तुला
पाया पराला आता नंतर सगळ्यांचे देव बाप्पाला नाही पुन्हा आधी जेवून घ्या.
अरे तुझ्या मैत्रिणी आल्या तू होतीस तू? हं? आरोहीच्या मैत्रिणी आल्या होत्या तर होतीस तू इथं?
होतो.
कधी होते?
किती जणी आले नंतर बाबू कती घोलका आलेला, कती जणी आले
तिघी जणी? हं, तिघी जणी? पंचवीस जणी, इतकं जागा नव्हता.
तर मित्रांनो बघा, गणपती
हो पाया पाराला
मग मग
सजावट वगैरे सगळी व्यवस्थित केली होती यावेळी.
ती विलासी तो दक्षा,
वेळ भेटला थोडा म्हणून केली सजावट.
आपले तेजस, तेजस्वी होतीस ना?
हा आमच्याकडं पहिला आम गावठी ठिकाणी, आम्ही गावा ठिकाणी आम्हाला बघा या असे मोदक उकडीचे कसे असतात आमचे, खीर वगैरे आणि जेवण डाल भात हे सर्व काही असते.
आयो
हे मोदक आणि प्रसाद
असं म्हण हा,
आयो
वगैरे या सर्व फळं
असं मग
जेवायला यो जेवायला
वगैरे काही या पद्धतीत आमच्या इथं गणपतीला
मग गुलाबोनीची आहे का बघ,
जेवायला थांब.
सगळं मांडलं जाते.
गुलाबोनीची आहे का बघ. काय चालेल.
तर मित्रांनो आता आरती वगैरे सगळी झाली, आता आम्ही जेवायला बसलो.
नाही ते कलरचा कलर
काका मी आणि इकडं पोरा बसली जेवायला, हर्ष आरोही आणि पूर्वा काही जेवायला बसत नाही, आई का अजून जेवायला बसली नाही, आणि विनंती तिकडं किचनमध्येच अजून काम करताय.
आता
तर बघा जेवायला मस्त पदार्थ आहे, चवलीची भाजी, चकली पापड, डाल भात, लोणचं अशा गोष्टी आहेत. तर मित्रांनो आता तुम्ही या जेवायला. गणपतीचा महाप्रसाद करतो, तीर्थप्रसाद तर झाला, आता महाप्रसाद करतो. तर इतक्यात व्हिडिओ आपला. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटते बघा आजचा गणपतीचा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला या जेवायला.
Eighty seven plus eighty six plus sixty three plus sixty five plus forty two plus thirty two plus sixty five plus ninety five plus eighty six plus seventy five plus fifty seven plus eighty five plus fifty eight plus ninety four plus eighty six.
One zero seven six.
बघू शकता तिने हाताने केला आणि हिने तोंडाने बोलून कॅल्सी केली, म्हणजे परफेक्टली बघा समीकरण बरोबर मिळलंय. म्हणजे मित्रांनो ही मुलगी हाताने जी फिरून फिरून काय बोटक मोडतंय ते आम्हाला काय कळत नाही, ते कोणालाच कळत नाही, तिचा तिलाच माहिती. हा अबागस काय कुठला अभ्यागस ना, अभ्यागस हा शिक्षण आहे, हा हार्ड शिक्षण आहे.
Abacus.
तर तो तिने पूर्णपणे केला आणि तो तिने पूर्ण म्हणजे असा केलाय की भारतामध्ये, आपल्या भारतामध्ये तिने एक्झाम दिली, त्या एक्झाममध्ये तिचा नंबर आला तिसरा आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबर आलाय तिचा एक्झाममध्ये.
तिसरा.
म्हणजे मित्रांनो बघा प्रगती आपल्या महाराष्ट्राची तिने वाढवलेली आहे.
काम.
तर मित्रांनो ती मुलगी जी होती ती आमच्या भावाची मुलगी सानवी प्रशांत गावण. तर सानवी प्रशांत गावण हिने तो भारतामध्ये तिसरा नंबर आणि महाराष्ट्रामध्ये पहिला नंबर केला आहे. तिचा आभार आम्ही करतो आणि तुम्ही पण करा. कमेंटमध्ये तरी सांगा आपल्या महाराष्ट्राचं नाव चालवलं. आमच्या गावण कुटुंबाचं आहे, दिघाटी गावावरून बोलतोय मी. आमच्या गावण कुटुंबाची मुलगी आहे ती, माझ्या भावाची. आपल्या या मुलीसाठी तरी कमसे कम तुम्ही सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला भेट द्या आणि तुम्ही कमेंटमध्ये कळवा हा मुलीचा अभ्यास कसा वाटतोय आणि या व्हिडिओला तुम्ही लाईक सबस्क्राईब करा. टाटा बाय बाय. इथपर व्हिडिओ थांबवतो.